शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. महाराष्ट्र सरकार लवकरच करणार कर्जमाफी जाहीर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. दुष्काळ, अतिवृष्टी आणि बाजारातील चढ उतार यामुळे शेतकऱ्यांवर कर्जाचा बोजा वाढला आहे. त्यामुळे शेतकरी आणि त्यांचे नेते सातत्याने कर्जमाफीची मागणी करत आले आहेत. अशातच आता एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्याचे मृदा आणि जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत दिलेले विधान शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण ठरत आहे. यवतमाळमधील शेतकऱ्यांचा गौरव आणि दिलासा. यवतमाळच्या पुसद येथे हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या सेहेचाळीसाव्या स्मृतिदिनानिमित्त एक खास कार्यक्रम झाला. वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानच्या वतीने तेरा शेतकऱ्यांना कृषी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला मंत्री संजय राठोडच उपस्थित होते. त्यांनी यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचे विधान केले. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्य मंत्रिमंडळात सध्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत चर्चा सुरू असून लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत मोठी घोषणा करतील. हे ऐकून शेतकऱ्यांमध्ये दिलासावर आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संजय राठोड यांचं वक्तव्य. संजय राठोड म्हणाले की हा कृषी गौरव पुरस्कार म्हणजे केवळ पुरस्कार नसून नव्या पिढीला प्रेरणा देणारा ठेवा आहे. त्यांनी स्पष्ट केलं की सरकार संकटग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी गंभीरतेने प्रयत्न करत आहे. आगामी काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबतची घोषणा करतील आणि ही घोषणा फक्त कर्जमाफीपुरती मर्यादित न राहता शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळवून देईल. याआधीही मिळाले होते संकेत. कर्जमाफीबाबतचा हा पहिलाच इशारा नाही. याआधी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनीही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं. ते म्हणाले होते की मी स्वतः शेतकरी कुटुंबातून आलो आहे आणि शेतकऱ्यांच्या अडचणी मला चांगल्या माहिती आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत या विषयावर चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता शेतकरी नव्या घोषणेकडे अपेक्षेने पाहत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीमुळे काय फायदा? गेल्या काही वर्षांपासून अतिवृष्टी आणि दुष्काळामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. अनेकांनी बँक, सहकारी संस्था किंवा सावकारांकडून कर्ज घेतलं, मात्र पिकांचं नुकसान झाल्यामुळे परतफेड करणं कठीण झालं आहे. कर्जमाफी जाहीर झाल्यास शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. त्यांना पुन्हा नवं कर्ज घेऊन शेतीत गुंतवणूक करता येईल. याआधी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंतची थकबाकी माफ करण्यात आली होती. या योजनेत दोन लाखांपर्यंतचं कर्ज माफ झालं. आता नवीन कर्जमाफीची घोषणा झाल्यास आणखी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. कर्जमाफीची प्रक्रिया कशी असेल?
अद्याप याबाबत अधिकृत माहिती जाहीर झालेली नाही, पण मागील योजनांप्रमाणे यावेळीही शेतकऱ्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागू शकतो. सरकारचं पोर्टल किंवा मोबाईल ॲप उपलब्ध करून देण्यात येईल. आधार प्रमाणीकरणासह सोपी आणि पारदर्शक प्रक्रिया ठेवण्याचा प्रयत्न होईल. अर्ज केल्यानंतर कर्जमाफीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता पाहूया काही महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे, जसं की हवामान अंदाज, पीक विमा नुकसान भरपाई, कर्जमाफी अशा अनेक प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पीक नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, आमदार रणधीर सावरकर यांची मागणी, महसूल मंत्र्यांना देण्यात आले पत्र. सूक्ष्म सिंचनासाठी राज्याला यंदा तब्बल पाचशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. पहिल्या अनुदान हप्त्यामधील दोनशे एक्कावन्न पैकी दोनशे दहा कोटी रुपयांचे वाटप करण्यात आले. मुंबई, कोकण, मराठवाडा, विदर्भाला पावसाचा तडाखा, पूरस्थिती, शेतीचे मोठे नुकसान झालेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे. अनेक जिल्ह्यांना रेड ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईसह राज्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये मुंबईत पाच वर्षांमधील सर्वाधिक पावसाची नोंद झालेली आहे. कोकण, मराठवाडा, विदर्भामधील नद्या या धोक्याच्या पातळीवरती असून अनेक ठिकाणी शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, तर प्रशासन सतर्कतेच्या सूचना देत आहे. कोयनेचे दरवाजे दीड फुटाने वरती उचलले. एकशे एकवीस क्युसेकचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला. एकाच दिवसामध्ये दोन ढगफुटी, काश्मीर, हिमाचल हादरले. कठोवामध्ये ढगफुटी, सात जणांचा मृत्यू झालेला असून मंडीमध्ये पूर बचाव कार्य युद्ध पातळीवरती सुरू आहे. वाहतूक कोंडीमध्ये अडकल्यास प्रवाशांनी टोल कशाचा भरावा, सुप्रीम कोर्टाचा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला सवाल. बिहारमधील मतदार यादीमधून वगळलेल्या पासष्ट लाख लोकांची नावे कारणासह जाहीर करण्यात आली. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कार्यवाही. देवणी तालुक्यामध्ये सोयाबीन, मुंगावरती अळीचा प्रादुर्भाव झालेला असून तीस टक्क्यापर्यंत उत्पादन घटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. शेतकरी धास्तावले. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे कामकाज गोंधळामध्ये ठप्प झालेले असून राज्यसभेमध्ये भारतीय बंदरे विधेयक दोन हजार पंचवीसला मंजुरी मिळाली. राज्यामध्ये जुन्या ई पॉस मशीनवरून खतांची खरेदी विक्री होणार बंद, वीस ऑगस्टनंतर वापर होणार नाही. राज्यामध्ये पावसाने हाहाकार झालेला असून मराठवाड्यामध्ये आभाळ फाटले, एक हजार चार गावांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पाच जण वाहून गेल्याची भीती, महानगरी मुंबईची दैना, जनजीवन झाले विस्कळीत.
जम्मू काश्मीरमध्ये बारा वर्षांमध्ये दोन हजार आठशे त्रेसष्ट नैसर्गिक आपत्तींमध्ये पाच हजार पाचशे बावन्न जणांचा मृत्यू झालेला असून हवामान खात्याच्या अभ्यासामधील निष्कर्ष अतिवृष्टी, पुराच्या तडाख्यामध्ये अकोला जिल्ह्यामधील एकोणसाठ हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी सापडले संकटामध्ये. नदी नाल्यांना नऊ गावांचे रस्ते बंद झालेले असून जनजीवन विस्कळीत झाले.
काटेपूर्णा धरणाचे सर्व दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये सोळा हजार नऊशे एक्कावन्न क्युसेक विसर्ग. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर झालेला असून पिकांची मोठे नुकसान झाले. अनेक गावांचा संपर्क तुटला, वाहतूक ठप्प झालेला असून पिके पाण्याखाली आली आहे. ट्रॅक्टरवरील जीपीएस ब्लॅक बॉक्स सक्तीविरोधामध्ये काँग्रेसच्या वतीने मोताड्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. प्रदेशाध्यक्ष सपकाळांच्या नेतृत्वामध्ये निघाला मोर्चा. येलो अलर्ट, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने बुलढाणा जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. पैनगंगेच्या पुरामुळे अडकलेल्या चौघांना शेतामध्येच मदत, गुरांच्या काळजीपोटी परत येण्यास नकार दिला, प्रशासन सतर्क. शेतीची तब्येत आता गावामध्येच तपासा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंधरा ग्रामस्तरीय प्रयोगशाळा सुपितेविषयी शेतकऱ्यांना मिळेल माहिती, उत्पादन करू शकतील सुधारणा. सणासुदीमध्ये हाती पैसा कुडकुडणार, सोळा हजार कर्मचाऱ्यांना वाढीव डीए, ऑगस्ट महिन्याच्या पगारामध्ये मिळणार फरकाची रक्कम. दिव्यांगांची परीक्षा नाही पाहिली जाणार, हमखास लेखनिक मिळणार. स्पर्धा परीक्षा देणे झाले सुलभ, दिव्यांग कल्याण विभागाच्या नव्या मार्गदर्शक सूचना जाहीर. पावसाचा कहर, पिकांची मोठे नुकसान झालेले असून पिकांना मोठा फटका बसला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पुराचे पाणी काहींच्या घरामध्ये शिरले. खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणीस दरवाजे उघडले. वाशिम मंगरुळपीरामध्ये हाहाकार, शेकडो हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. शेत शहरामध्ये पाणीच पाणी, शेतकरी हतबल झालेले असून चौथ्या दिवशी सुद्धा पावसाचा जोर काय. मनोरा तालुक्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी, जनजीवन विस्कळीत झालेले असून पिकांशी झाले मोठे नुकसान. कळवण तालुक्यामध्ये युरियाचा कृत्रिम तुटवडा, अधिक दराने विक्री केली जात असल्याची केली तक्रार. वीज पंपाची चोरी मात्र तक्रारी कमी. जिल्ह्यामध्ये दर दोन चार दिवसांनी कृषी कृषी पंप चोरीच्या घटना घडत असतात. यामधील बहुतांश घटनांच्या तक्रारी पोलिसांपर्यंत पोहोचतच नाही, तर पंपाच्या पावत्या नसल्यामुळे गुन्हा दाखल करण्यामध्ये तांत्रिक अडचण निर्माण होत असल्यामुळे त्यामुळेही तक्रारी कमी होत आहेत. माघ नक्षत्राने दिले खरीप पिकांना जीवनदान. कांदा लागवडीला सुरुवात करण्यात आलेली असून भाजीपाल्याला देखील मिळते पसंती. गोदाकाठ भागामध्ये सोयाबीनसह खरीप पिकांना जीवनदान मिळालेले असून दुबारचे टळले संकट, खरीपाचे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. नाशिक शहरामध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आला. घाट प्रदेशामध्ये अतिवृष्टीचा इशारा, गंगापूर धरणामधून विसर्गाची दाट शक्यता. बोगस शालार्थ I D शिक्षक कर्मचाऱ्यांची पुण्यामध्ये चौकशी होणार. दोन हजार नऊमध्ये शिक्षकांना सुद्धा नोटीस, कागदपत्रांसह कार्यालयामध्ये पाचारण. खरीप पीक विमा मुदतवाढमध्ये सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांचे अर्ज दाखल. सोलापूर जिल्ह्यामधील पासष्ट हजार हेक्टर क्षेत्रसुद्धा वाढले. अक्कलकोटला अतिवृष्टीचा फटका, सहा हजार पाचशे अठ्ठावन्न हेक्टरवर पिकांना मोठा धोका. दहा दिवसांपासून मुसळधार पाऊस, खरीप पिकांची मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी झालेली असून मात्र शेतामध्ये साचलं पाणी, शेतकरी चिंताग्रस्त. बार्शी तालुक्यामध्ये अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान, तात्काळ पंचनामे करून मदतीची केली जाते मागणी. नवरा मेला तरी घरकुलाचे भांडण थांबेना. माझ्या घरामध्ये बांधकाम कसे होणार, मनपा आयुक्तांचा जनता दरबार. फॉरेस्ट विभागातील महिलेची ची व्यथा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज वाढीव पाणी योजना सुरू. सायंकाळी पाच वाजता फारोडा येथे कार्यक्रम संपन्न. अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर गुलांना पिकांना फटका बसलेला असून पंचनामे सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये सर्वाधिक नुकसान झालेले आहे. आधी अडीच महिने रिमझिम असून आता एकदम संततधार तर दमदार पावसाचा फटका बसला. वीज ग्राहकांना वाढीव वीज बिलाचा स्मार्ट शॉक, नवे मीटर नव्या वीज दराचा फटका बसला. टीओडी दराविषयी सर्वत्र संभ्रम.
मांजरा धरण ओव्हरफ्लो झालेले असून सहा दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये पाणी सोडल्याने पूरसदृश स्थिती निर्माण. माजलगाव तालुक्यामधील अनेक गावांचा संपर्क तुटला. जनजीवन विस्कळीत झालेले असून पिकांचे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झाले. पावसाचे धुमाकूळ, तिन्ही धरणे ओव्हरफ्लो झालेले असून पिके पाण्याखाली गेली. अनेक गावांचा तुटला संपर्क. इसापूर सिद्धेश्वर धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू, पंचनाम्याची होते मागणी. वीज वितरणाचा कारभार सण उत्सवात सुद्धा सुधरेना. कधी वीज पुरवठा खंडित तर कधी सुरू राहतात वीज दुरुस्तीची कामे. हिंगोली जिल्ह्यामध्ये संततधारेमुळे जमीन खरडल्या, पिकेही गेले वाहून. पावसाचे पाणी शेतामध्ये शिरले, पिकांचे झाले अतोनात नुकसान. निसर्ग अवकृपा, कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची स्वप्ने पाण्यामध्ये, जमिनीही खरडून गेल्या. उद्योगनगरातील अनेकांच्या घरामध्ये शिरले पाणी. जालना जिल्ह्यामध्ये पावसामुळे फळ पिकांचेही नुकसान झाले. भरपाई देण्याची केली जाते मागणी. जलस्रोतांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ. जालना जिल्ह्यामधील पस तीन हजार पाचशे पस्तीस जन्ममृत्यू प्रमाणपत्र रद्द करण्यात आली. नायब तहसीलदारांनी दिलेले दाखले परत घेणे सुरू. परतुरामध्ये गव्हाला चांगला दर, सोयाबीनची झेप कायम. दोन्ही शेतमालाच्या भावामध्ये स्थिरता असल्याने शेतकऱ्यांना मिळाला मोठा दिलासा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.